शिवस्वराज्य यात्रा हा कार्यक्रम आपल्या बारामतीमध्ये आला युवकांचा त्याला प्रचंड प्रतिसाद मिळत आहे फक्त तालुक्यात नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्रात आहे बारामतीमधील युवकांचा उत्साह पाहून जयंत पाटील यांनी संकेत दिला असावा खरं तर तरचा प्रश्न आहे त्यांच्या बाजूने पण उमेदवार अजून जाहीर नाही आपल्याला सर्व मित्र पक्षाशी बोलावे लागेल ज्येष्ठ नेत्यांचा निर्णय झाला की ते सांगतील त्यानंतर आपली पुढची पावली असतील राष्ट्रवादीचे अध्यक्ष जयंत पाटील हे काल बारामतीत आले होते आपण बघितलं की युवकांचा कल बघता आपल्याला उमेदवारीचे संकेत त्यांनी दिलेले काय काल आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्रजी पवार साहेबांच्या पक्षाचा शिवस्वराज्य यात्रा हा कार्यक्रम आपल्या बारामतीमध्ये आला आणि युवकांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रतिसाद पवार साहेबांना इथं या तालुक्यात मिळतोय फक्त तालुक्यात नाही तर अख्ख्या महाराष्ट्रामध्ये आहे आणि काल पण असेच अनेक युवक तिथं आलेले उत्साहित होते आणि त्याच्यामुळे एखाद्या वेळेस पा जयंत पाटील साहेबांनी असा एखादा संकेत दिला असावा पवार साहेब असतील किंवा जयंत पाटील असतील तर तुम्हाला जबाबदार तुमच्यावर सोपवली तर येणारी विधानसभा निवडणूक आपण बघतोय आता तर जर तरचा प्रश्न आहे उद्या त्यांच्या बाजूनी पण उमेदवार काय अजून जाहीर नाहीये इथं आपल्याला सगळे जे आपले मित्र पक्ष आहेत त्यांना त्यांच्याशी बोलावं लागेल पवार साहेब असतील जयंत पाटील साहेब असतील सुप्रियाताई असतील हे सगळे जे आपल्या पक्षाचे ज्येष्ठ नेते आहेत ते बसतील ते ठरवतील आणि एकदा त्यांचा निर्णय झाल्यावर ते आम्हाला सगळ्यांना सांगतील आम्हाला विश्वासात घेतील तस झाल्यावर आम्हाला सगळ्यांना बसून विचार करावा लागेल आणि मग आपली अप, पुढची पावलं तशी टाकावी लागतील लोकसभेची निवडणूक बघितल्या आपण पवार विरुद्ध पवार विधानसभेची देखील निवडणूक पवार विरुद्ध पवार अशीच होणार अशी सध्या तरी चर्चा नाही ते फक्त चर्चा आहे पण आता त्यांच्या बाजूनी महायुतींनी उमेदवार कोण ते जाहीर करतात ते त्याच्यावर आहे आणि मग महाविकास आघाडी पण कुणाला तिकीट देतं हे आपल्याला सगळं बघून ते ठरवावं लागेल